हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. पहिल्यांदा तर आज मकर संक्रांत आहे, सो सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा दिवस खूप सुंदर गेला, सुरुवात खूप सुंदर गेली दिवसाची. आणि पुरणाचा नैवेद्य करायचा होता. मकर संक्रांतीला सहसा पुरणाचा नैवेद्यच करतात, अशी प्रथा आहे. सो पुरणाचा नैवेद्य करायचा होता. मग मला ॲक्च्युली माझा प्लॅन नव्हता पुरणाचा नैवेद्य करायचा, कारण की त्याला खूप टाईम लागतो, खूप वेळ खातं ते. पण सासूबाई म्हटल्या करूया, मी मदत करते. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. मग सकाळी लवकर उठले, फ्रेश झाले आणि त्यांनी तोपर्यंत ना डाळ वगैरे शिजायला टाकलेली, पीठ मळून ठेवलेलं. मग मी मी गेल्याच्यानंतर मी पटकन पुरण वाटून घेतलं. पहिले पुरण शिजवून घेतलं, मग ते वाटून घेतलं, मग भात वगैरे लावला, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी केल्या, पोळ्या लाटून घेतल्या. माझा स्वयंपाक ऑलमोस्ट नऊ वाजेपर्यंत झाला होता. त्याच्यानंतर मला साडी घालायची होती. मी साडी नेसली, पण मला अजिबात आवडलेली नाही नेसलेली साडी, कारण की ती साडी इतकी फुगत होती ना, तिला किती चापून चुपून तू ना तुम्ही नेसा, ती अशीच फुगणार. आणि मला अजिबात कम्फर्टेबल वाटत नव्हतं त्या साडीमध्ये. पण मग थोड्या वेळासाठी म्हटलं पन पंधरा वीस मिनटासाठी घालायची. सण महत्त्वाचा आहे, सुवासिनीचा सण आहे, त्यामुळे म्हटलं साडी घालायलाच हवी. त्यामुळे मी मला घालाय घालावी लागली. पण ही साडीला बघून तुम्ही असं म्हणू नका की हिला साडी नेसता येते की नाही. मला खूप सुंदर साडी नेसता येते, पण मला आज घाईघाईमध्ये मी अशी साडी साडीबद्दल नो कमेंट्स. बाहेरची पूजा झाली माझी तुळशीजवळ, पहिल्यांदा तुळशीजवळ पूजा केली. तुळशीजवळ तुळशीला वाण दिलं आधी, तुळशीला तिकडे पूजा करून झाली, उंबरठ्याची पूजा केली. त्याच्यानंतर घरामध्ये देवासमोर वाण ठेवलं, तिथे व्यवस्थित पूजा केली. आणि पूजा पटकन झाली, कारण की मी तयारी आधीच करून ठेवलेली, तिला खूप वेळ नाही लागला. तीळ, गोड तीळ. पूजा मनासारखी झाली माझी या वेळेला. दरवेळेला काही ना काही प्रॉब्लेम्स येतात, मग का काही सुतक पडतं, काही पडतं, पूजा होत नाही, खूप प्रॉब्लेम्स असतात. पण ह्या वेळेला छान झाली, मनासारखी पूजा केली. आणि पूजा झाल्याच्यानंतर लगेच मग देवाला नैवेद्य दाखवून घेतला. पुरणाचं नैवेद्य झालंच होतं ऑलमोस्ट, नैवेद्य दाखवून घेतला. आम्ही दुकान पुण्याला शिफ्ट केले, तर ते आले होते मंडेला. मग त्यांची पण घाई चाललेली जायची पुण्याला रिटर्न. त्यांना पटकन जेवायला वगैरे दिलं. पुरण मग त्यांच्यासाठीच पुरण घातलेलं ॲक्च्युली.
मग त्यांनी नाश्ता केला, मी नाश्ता केला. साडी पहिल्यांदा चेंज केली, कारण की मला ऑफिसला जायचं होतं. ऑफिसमध्ये अशी साडी मला जमलंच नसतं वावरणं, हँडलच करता नसते आली. त्यामुळे मी साडी चेंज करून टाकली आणि ड्रेस घातला आणि निघाली मग ऑफिसला. आणि थोडक्यात माझी पूजा आजची खरंच खूप सुंदर झाली, मन प्रसन्न झालं. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत बघण्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. Thank you. चला, बाय बाय.